श्री स्वामी समर्थ दोस्तो, तर आज मी हा बीटचं ज्यूस सूप बनव ज्यूस बनवते, सरबत. स म्हणजे बीट आणि काकडी घेणार आहे, त्याच्या मी सरबत बनवणार आहे. तर चला मग बघूया कसं बनवायचं. मी आधी हे साल वगैरे काढून घेईल, बीटचं पण आणि काकडीचं पण. व्यवस्थित साल वगैरे मस्तपैकी काढून घे. तसं काकडीचं साल नाही बी काढलं तरी चालेल, काढायलाच पाहिजे असं काही नाही आहे, पण मग काढून घ्यायचं. नंतर मग ना त्यांचं दोघांचे बारीक काप करायचे मस्तपैकी. काप पण एकदम म्हणजे खूप बारीक म्हणजे बारीक करून घ्यायचे, जे मिक्सरमध्ये आपल्याला सहज काढता येईल, ते बारीक करता येईल. तर त्यानंतर मग हे बघा मस्तपैकी आता हे मी बारीक करून घेतलेलं आहे आणि प्रकार किस काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग त्याचे बारीक बारीक तुकडे करूया. हे बघा मी या पद्धतीने याचे तुकडे करते आणि त्यानंतर मग याचे आपण मिक्सरमध्ये टाकून मी बारीक करून घ्यायचं. हे बघा थोडासा ना काकडीला बीटचं कलर लागून गेला, कारण तिथंच मी कट केलं ना, आणि ते असं हे आपण दोघं एकत्र करायचे म्हणून काही हरकत नाही आहे. आता त्याच्यानंतर मी मिक्सरमध्ये ते टाकणार, मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकेल आणि ते बारीक करून घेईल. आणि त्याच्यात ना काय काय टाकायचं तेही मी तुम्हाला सांगते आता. त्याच्यात आपण आहे ना आपल्या आवडीनुसार टाकू शकतात. तिथं मी आता थोडासा पुदिना टाकते. पुदिनानंतर मग त्याच्यानंतर थोडंसं हे बघा तुम्ही बघू शकता, थोडंसं नॉर्मल मीठ टाकेल, शेंदा मीठ टाकते मी. हे काळं मीठ तुम तुमच्याकडं नसेल तर तुम्ही साधं मीठ बी टाकलं तरी चालेल. तर त्यानंतर मग मी याच्यात हे टाकेल, पाणी टाकेल आणि हे चांगलं बारीक करून घेईल. आणि बारीक केल्यानंतर मग चला मग तुम्हाला दाखवते. आता मी आधी बारीक करून घेते, मग तुम्हाला दाखवते ते कसं झालं. आता हे बघा मी बारीक करून घेतलेलं आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान झालेलं आहे. हे बघा मस्तपैकी बारीक होऊन गेलं, काही गटोळ्या वगैरे काही राहिल्या नाही, मस्तपैकी बारीक राहून होऊन गेलं. आता हे मी चाळणी घेतली, चाळणीमध्ये चाळून घेते. आता ही माझी छोटी चाळणी आहे म्हणून मला दोन तीनदा हे करावं लागलं. पण मग अगर तुमच्याकडे मोठी चाळणी असेल तर तुम्ही मोठ्या चाळणीने बी करू शकता. हे बघा मस्तपैकी हे बघा असं दाबून दाबून आपण तो काढून घ्यायचं आणि त्यानंतर मग हे आपलं चांगलं तयार आहे. हे माझं बीटचं सूप तयार आहे. याच्याने तुम्ही काकडीने डेकोरेशन बी करू शकता. कलर बी किती छान आलेला आहे तुम्ही बघू शकता आणि टेस्टला बी तेवढं छान आहे. आणि पाहिजे तर तुम्ही इथं याच्यात थोडीशी शोप पण टाकू शकता. बडीशोप जी असते ना तीही थोडीशी टाकू शकता टेस्टसाठी. खूप छान लागतं बीटचं हे शू सूप. तुम्ही पण सूप नाही सॉरी सरबत खूप छान लागतं आणि ह्या दिवसात उन्हाळ्यात थंडाव्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि नेहमीप्रमाणे आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही शेअर करा ज्यांना ज्यांना बाहेर हे करणार. तर चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.